नमो बुद्धाय, जय मूलनिवासी साथियो. मी भारत मुक्ती मोर्चा जळगाव जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कची जी मीटिंग होती आजची, त्याला मी पूर्णतः समर्थन देतो आणि 22 तारखेला जे येणारं त्यांचं आंदोलन आहे, त्यासंबंधीचं जे नियोजन आहे, त्यासंबंधीचे जे सर्व आवश्यक घटक आणि जेही गोष्टी बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कला लागतील, ते भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं आम्ही त्यांना सपोर्टच करणार आहेत. त्याचबरोबर मी आपला जळगाव जिल्ह्यातील संपूर्ण भीम जयंती उत्सव समिती, त्याचबरोबर ज्याही छोट्या मोठ्या सामाजिक संघटना असतील आणि जेही लोक बुद्धाला फॉलो करत असतील, असं नाही की एकच बुद्धिस्ट कम्युनिटीमधीलच लोक असतील, इतरही लोक ज्यांनाही वाटतंय की आपण की हे जे महाबोधीचं आंदोलन आहे ते खरंच यशस्वी झालं पाहिजे, त्यासाठी सर्व लोकांना मी आवाहन करतो. त्याचबरोबर जयंती उत्सव, इतर सामाजिक संघटनांनी या आंदोलनाला किंवा या मोर्चाला सहभागी व्हायचं आहे आणि या आंदोलनाचं समर्थन करायचं आहे. आणि येणाऱ्या काळात ज्याही कोणत्या गोष्टी असतील, केवळ एक अल्पसंख्याक समुदाय बौद्ध म्हणून नाही, तर अल्पसंख्याक समाजाचे सर्व विषय या संदर्भातून पुढे येतील अशी मी आशा व्यक्त करतो आणि बाकी सर्व लोक या आंदोलनाला समर्थन देतील, मोर्चाला येतील अशी या ठिकाणी विनंती करतो. तर आंदोलनाचे ठिकाण आहे जुनी बौद्ध वसाहत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलच्या समोर, तिथून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. मोठ्या संख्येने यामध्ये नागरिकांनी सहभागी व्हायचं आहे आणि वेळ आहे आपली या मोर्चाची, ती 12 वाजेची आहे. सर्वांनी ॲक्युरेट टायमावर येऊन आंदोलन आणि मोर्चात सहभागी होऊन आंदोलनाची शान वाढवायची. त्याचबरोबर येणाऱ्या सर्व गोष्टींची काळजी घेऊन आपल्या सर्व मित्र मंडळी, भाऊ बंध किंवा जेही समाजातील सर्व घटक असतील त्यांच्यापर्यंत हा मॅसेज पोहोचवायचा आहे आणि आंदोलनात 22 तारखेला सहभागी व्हायचं आहे. जय भीम, जय मूलनिवासी, जय प्रबुद्ध भारत.